पण रात्री झोपायला मला जवळपास 12 वाजले, तर मी आणखी अर्धा तास जास्त झोपले आणि 6:30ला मग मी उठले. तसंही काम असले की मनाला हुरहुर लागलेली असते, झोप काही लागत नाही. पाणी गरम करण्यासाठी ठेवले. तसंही आज मला वॉकिंगला जाता येणार नाही, कारण की मला 11 वाजेपर्यंत स्वयंपाक आटपायचा आहे. जी आपली सकाळची रुटीन असते ती तर आपल्याला करावीच लागते. कोमट पाणी पिऊन घेतले, 2 मिनिटं रिलॅक्स झाली आणि नंतर मग मी लगेच लिव्हिंग रूम आवरायला घेतला. तसंही मी एकदा स्वयंपाकाला लागली तर मग मला वेळ मिळणार नाही, म्हणून जी आवश्यक क्लिनिंगची कामे आहेत ती मी आधी आटपून घेत आहे. तसे येणारे पाहुणे हे लिव्हिंग रूम मध्येच बसणार, तर लिव्हिंग रूम आवरणे जरुरीच आहे. तसा हॉल हा नेहमी क्लीनच असतो, पण रोजची डस्टिंग, झाडू पोछा तर करावाच लागतो. आणि काही प्रोग्राम म्हटलं तर आणखी थोडी जास्तीची क्लिनिंग ही करावीच लागते, होय ना? डस्टिंग केली, झाडू लावला आणि फरशी पुसून घेतली. लिव्हिंग रूमची मी पूर्ण क्लिनिंग व्यवस्थित करून ठेवून दिली.